नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. म्हणून जसे की तुम्हाला देखील थंबनेल बघून समजलंच असेल की विठ्ठल नाना यांचा नंदी चिक्या किंवा तेजा आपल्याला बकासूरसोबत आगामी मैदानात पळताना दिसणार. तर कोणत्या मैदानात याची देखील आपण अपडेट देणार आहोत आणि चिक्या पळणार की तेजा पळणार हे देखील आपण कन्फर्म अपडेट देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला पूर्ण अशी अपडेट खात्रीशीर माहिती कळेल मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चिक्या मित्रांनो, चिक्या सध्या टॉपलाच पळतोय आणि प्रत्येक मैदानात गुलालाच मानकरी राहतोयच, कारण की आज गेल्या मैदानातच बकासूरच्या गाडी म्हणजे सीमितच गाडी लागली होती चिक्याची आणि बकासूरची गाडी देखील मारली होती आणि ती त्या मैदानात बकासूर म्हणजे 2 नंबरचा मानकरी झाला होता चिक्या. आणि तसंच कालच्या मैदानात देखील चिक्या 1 नंबरचा मानकरी झाला, चिक्या आणि सचिन. हा मित्रांनो, तर आगामी मैदानात मला वाटते की तेजा तर नाही, परंतु चिक्या आणि आपल्याला बकासूर नक्कीच आगामी मैदानात पळताना दिसणार. तर मित्रांनो, 23 तारखेला देखील मोठा मैदान आहे आणि चिक्या टॉपलाच पळतो आहे, कारण की आणि बकासूरला देखील टॉपलाच पळणारा नंदी पाहिजे. आणि नक्कीच आगामी मैदानात म्हणजे 23 तारखेच्या मैदानात आपल्याला चिक्या आणि बकासूर हा म्हणजे टॉपचा पायर आपल्याला पळताना दिसेल मित्रांनो. आणि कोणत्या मैदानात पळणार याची कन्फर्म माहिती माहीत नाही, अपडेट माहीत नाही आहे, परंतु अपडेट आपल्या चॅनलवरती आपण आणणार आहोत तुमच्यासाठी. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.